महिला एकजुटीचा, महिला एकजुटीचा, महिला एकजुटीचा, एकच छंद, एकच छंद दारूबंद, एकच छंद, एकच छंद, महिला एकजुटीचा, वर करा, महिला एकजुटीचा, एकच छंद, एकच छंद. प्रत्येकानं घरात दांडकं काढून ठेवायचं.
आज कवठे महांकाळ तालुक्यातील दुधेभावी दुधेभावी या गावामध्ये एक ऐतिहासिक निर्णय घेतला गेला की महिला रस्त्यावर उतरल्या गेल्या, ग्रामपंचायतीपर्यंत पोचल्या गेल्या. या महिला कशासाठी गेल्या की गावामध्ये पूर्णपणे पूर्णतः दारूबंदी करण्यासाठी आज कमीत कमी दीडशे ते दोनशे महिला या दुधेभावी गावामध्ये आलेल्या आहेत. त्या संदर्भात इथं आज सर्कल मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
दुधेभावी या गावामध्ये महिलांच्या मागणीनुसार महिलांनी जो काही ठराव दिला त्यानुसार आज दारूबंदीचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. खरोखर हा निर्णय खूप चांगला आहे, अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे की आपल्या घरातील पुरुष जर व्यसनाच्या आहारी गेला तर संसाराची कशी आपल्या वाताहत होते यामध्ये बऱ्याच महिला सफर झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळेच त्यांनी हा क्रांतिकारी निर्णय घेण्या घेण्यात आला. इथून पुढे या गावामध्ये हळूहळू ग्रामस्थांच्या मागणीनुसार की हे जे व्यसनाचे म्हणजे आता आपण दारूबंदीचा निर्णय घेतला, याच्यानंतर ग्रामस्थांनी मागणी केल्यानुसार जे काही गुटखा, मावा ह्याचं जे काही व्यसन आहे हे देखील बंद करण्यात येईल आणि जे काही अवैध धंदे म्हणजे गावामध्ये होणार नाहीत यासाठी ग्रामस्थांच्या मागणीनुसार इथून पुढे हे देखील उपक्रम राबवण्यात येतील आणि गाव खऱ्या अर्थानं एक आदर्श गाव असं करण्यात येईल असा सर्व ग्रामस्थांनी ठराव घेतलेला आहे आणि हा निर्णय खरोखर खूप छान आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांचं, सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि विशेष म्हणजे ज्या माता भगिनींमुळे हा निर्णय घेण्यात आला या सर्व माता भगिनींचं मी प्रशासनाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करते.
त्याचबरोबर आज कवठे महांकाळच्या पोलीस स्टेशनचे पोलीस आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आप
दुधेभावी गावामध्ये आमच्या माता भगिनींनी जो निर्णय घेतलेला आहे, मला वाटते महिलांनी हे खरंच क्रांतिकारक पाऊल उचललेलं आहे. आणि यापुढे सुद्धा मला वाटतंय आजूबाजूच्या जे काही गावे आहेत, मौजा समजा सुरुती असेल, घोरपडी असेल, ढोलेवाडी असेल का इतर काय गाव असेल, त्यांनी पण असा ऐतिहासिक निर्णय घ्यावा आणि या गावाकडून एक आदर्श घ्यावा की जेणेकरून एक नारी शक्ती, प्रत्येक गावातील नारी ही तिने आपली शक्ती दाखवली पाहिजे. ह्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे दुधेभावी गाव. आणि ह्यापुढं असेच त्यांनी चांगले चांगले उपक्रम राबवावे, चळवळी कराव्यात आणि ह्या व्यसनापासून आपल्या घरातील, कुटुंबातील आपले पती असतील, मुलं असतील यांना अलिप्त ठेवावं असे निर्णय घ्यावा. आणि एक महिलाच असं हे करू शकते आणि ज्या घरातली महिला असं काम करते ते घर खरंच सुंदर असते. मी त्यामुळे आमच्या महिला भगिनींना खरंच त्यांचा मनापासून आभार आहे आणि त्यांनी असंच पुढं कार्य चालवावं हे त्यांना मी अशी विनंती करतो.
त्याचबरोबर दारूचा मेन जो हिस्सा असतो तो असतो एक्साईज डिपार्टमेंट. एक्साईज डिपार्टमेंटचे जे अधिकारी आलेले आहेत यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की आपण दारू संदर्भात कारवाई करत असता समित्या तुमच्या कारवाई चालतात, तर गावामध्ये आज महिला रस्त्यावरती उतरलेल्या आहेत.
आज दुधेभावी ग्रामपंचायतनं जो निर्णय घेतला आहे ग्रामसभेमध्ये दारूबंदी होण्याच्या संदर्भात, मी एवढंच प्रशासनाच्या वतीनं सांगतो की त्याच्यात कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. शंभर टक्के राज्य उत्पन्न शुल्क विभाग हा तुमच्या पाठीशी राहील आणि यशस्वीपणे तुम्ही घेतलेला निर्णय यशस्वी करण्यासाठी आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहे.
त्याचबरोबर आज या गावामध्ये काही महिला आहेत, महिला रस्त्यावरती उतरलेल्या आहेत. काही महिलांची आपण मुलाखत घेणार आहोत. कोण पा, पा राजाकाताई पाटील. अजय लोक दारू पितोय का कोण पितोय? या
लेप येतोय
आजी पितोय का? मग याच्यावर काय करायचं प्याल्यावर?
त्याला रात घालायचा.
नक्की सांगणार का तुम्ही? सांगणारा? हा,
माझं म्हणणं आहे गावातील पूर्ण दारूबंदी झाली पाहिजे, मावाबंदी झाली पाहिजे. सगळ्याला माझं मनापासून हे आभारी आहे मी सगळ्या.
बाय होईल.
ते दारू बंद झाले पाहिजे. इथून पुढं इथून पुढं दारू नाही पाहिजे गावात.
आणि पुढं काय?
दारू तरी गरजेचं मी नसून
आणि तुमचा लोकच पिऊन आला तर
त्याला पण मिस घाली ना नक्की.
नक्की? या वयोवृद्ध लोक आहेत यांच्याकडे आपण जाणार आहोत की दारूबंदीसाठी काय आपल्यासोबत काही महिला आहेत आणि या महिला रस्त्यावरती उतरलेल्या आहेत.
भ्या घाला त्याला,
बॅग आलाय का आत टाकायचा?
हा टाका भ्या घाला, काय बी करा.
बर, हा हा,
त्यांना
माझ्या घरामध्ये तर कोण आता सध्या दारू पित नाही, पण आपल्या गावातली शंभर टक्के दारूची दारूबंदी झाली पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती.
दारू पिण्यासाठी सांगणार काय? पित नाही तर करू नका.
नाही, दारू बंदी झाली पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती.
हा, मला वाटलं पित नाही तर पिण्यासाठी सांगणार
अजिबात
तुम्ही.
नाही. दारू पिणाऱ्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे, कारण आपल्या गावात कसं झालंय, जसं डॉक्टरांचा मुलगा डॉक्टर होतोय, पोलिसाचा मुलगा पोलीस होतोय, वकिलाचा मुलगा वकील होतोय, तशी परंपरा चालली की दारुड्याचा मुलगा हे दारुड्याच होतोय.
नक्की? हा हा, नक्की.
पण ते बदलायला पाहिजे सगळ्यांनी.
आता मला
दहा गावामध्ये दहा जणांची जी समिती नेमल्या, ते समितीमध्ये नियम घालून अटी घालून दिल्या, त्या त्याचं पालन पोषण आम्ही व दुधेभावी ग्रामस्थ सर्वजण मिळून करू.
हा हा तुम्ही बरं, या गावचे पोलीस पाटील दारू विकली तर हे कुठं कळवणार?
ग्रामपंचायत पोलीस स्टेशनला वेळोवेळी कळवतो.
सभापती साहेब, आपण कशा पद्धतीने कारवाई करण्याचे आवाहन कराल?
नाही, आज गावामध्ये ज्या रणरागिणी माता भगिनी आहेत त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन जो निर्णय घेतला आणि ग्रामपंचायतला अर्ज दिला, ग्रामपंचायतीनं त्या अर्जावरती विचार करून आज ग्रामसभा लावलेली आहे. मोठ्या संख्येनं आज माता भगिनी उभा रा-, उप-, उपस्थित राहिलेले आहेत. तसेच जे शासनाचे अधिकारी, सर्कल मॅडम असू द्या, एक्साईज डिपार्टमेंट असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, त्या सगळं सर्व डिपार्टमेंट ज्या दारूबंदीच्या विषयावरती सर्व डिपार्टमेंट आज इथं उपस्थित आहे. आज गावच्या वतीनं गावचा एक नागरिक या वतीनं गावाला विनंती आहे आणि प्रशासनाला विनंती आहे, गाव नक्की चांगलं आहे. आज बापूंच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष झालं गाव गुन्ह्या गोविंदांना नांदतंय. आज गावामध्ये मोठ्या जेवढं काय म्हणजे आमचं गाव म्हणजे सांगली जिल्ह्याचं टोक, आमच्या गावाला एका बाजूला शिव लागते सोलापूर जिल्ह्याची. आज जिल्ह्याच्या टोकावर असणारं गाव, त्या गावाची ओळख सांगली जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या आशेनं आणि अपेक्षेनं आहे. आज दुधेभावी म्हणलं का जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातला माणूस हा दुधेभावीची ओळख निर्माण झालेली आहे. आदरणीय बापूंच्या माध्यमातून, बापू आज आपल्यात नाहीत, बापूच्या पश्चात जेवढं काय गावासाठी चांगला निर्णय घेता येईल आणि चांगलं करता येईल त्यांच्या विचाराचा वारसा आम्ही सर्व गाव मिळून पुढे घेऊन जाणार आहे. भविष्य काळामध्ये विरोधकांनाही माझं आव्हान आहे राहील, चांगल्याला चांगलं म्हणा, वाईटाला वाईट म्हणा, चांगल्या गोष्टीसाठी सहभाग घ्या. माझी एक त्यांना सर्व मित्रांना विनंती आहे, आज गावामध्ये एखादा निर्णय घेत असताना माझ्या खिशाला कुठल्याही प्रकारची चाट लागत नाही, माझ्या खिशातला एकही रुपया जात नाही. सार्वजनिक कार्यक्रमाला आम्ही देत घेत असेल पण दारू पिणाऱ्या माणसाला एक रुपया देत नाही. पण माझेच बंधू, माझेच मित्र, माझ्या बरोबरचे म्हणजे माझ्या बरोबर असणारी पोरं, आज आपल्या गावातील काही कुटुंबातली मुलं दारूच्या व्यसनानं आज गेली ते आपल्याला सोडून, फक्त आणि फक्त दारू. आज जर समजा चौकात जर तुम्ही दुपारच्या पिरियडमध्ये आला तर गावात चांगला करून खाणारा माणूस, करून खाणारा व्यक्ती तुम्हाला एकही दिसणार नाही. जे व्यसनाच्या आहारी गेलेली मुलं आहेत, जे परपंचा सोडून परपंचाची राख रांगोळी करायची आणि चौकामध्ये येऊन कुणाला तर मला पाच दे, मला दहा दे म्हणून मागून पिणार. आज हे फक्त बंद व्हावं ह्या माता भगिनींनी बसलेल्या समोर हा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला ग्रामपंचायतीनं पाठिंबा देऊन, गावानं पाठिंबा देऊन आज ह्या निर्णयापर्यंत आपण पोहोचलो. भविष्य काळामध्ये कुणचा कोण कुठल्याही असू द्या, तो जागीरदार त्याच्या घरामध्ये असेल, ह्या पार्टीचा त्या पार्टीचा, सगळ्या गावाला आपण सगळ्यांनी मिळून एक न्याय द्यायचा आहे आणि कुठलंही राजकारण यामध्ये न उभा करता आज चांगला निर्णय जर गाव एखादा घेत असेल तर हक्के कुटुंब त्या बापूंच्या आम्हाला कुटुंबाला शिकवण आहे. चांगल्याला चांगलं म्हणा आणि चांगल्याच्या पाठीशी उभा राहावा, चांगल्याच्या नक्कीच हे गाव पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि भविष्य काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून गाव कसं एका जुटीनं नांदल, गोव्या गुन्ह्या गोविंदानं नांदल, आज शेजापाजारच्या गावामध्ये राजकारणाचा पंधरा दिवसाचा पिरियड संपला का राजकारण बाजूला होतं. आज दुधेभावीत एकानं दुसऱ्याच्या पानटपरीवर जायच नाही, दुसऱ्यानं चहा प्यायला त्याच्या संग जायचं नाही, मातीला भाऊभावाच्या बांधावरची सुद्धा भांडणं. म्हणजे आज गावामध्ये हे व्हायला नको. गावाला आज बापू आपल्याला सगळ्याला सोडून निघून गेलेले आहे, ते आम्हाला राजकारण करायची कुठल्याही गोष्टीची आवश्यकता नाही. आज समाजकारण आणि राजकारण म्हणून बापूला आज आपण मुकलेलो आहे. आम्ही कुटुंब मुकलोय, तुम्ही सगळीजण मुकलाय. आज जर समजा बरेच जण अजूनही मला म्हणतात की दुधेभावीच्या चौकात आला का चौक हा तुमचा पोरका दिसतो. गावातला माणूस म्हणतो की आम्हाला गावात सुद्धा येऊ वाटत नाही की बापूची ते फॉर्च्युनर येत्या काय आणि बापू काय म्हणतात का, अशी अजूनही आमच्या मनाला दडपण आहे. आज सगळ्यांनी जर समजा आपण चांगल्या विचारानं गुन्ह्या गोविंदानं जर समजा नांदायचं म्हणलं, राहायचं वागायचं म्हणलं तर गावाच्या बराबरीनं आम्ही पाऊल टाकून आहे. चांगल्याला चांगलं म्हणूया, वाईटाला वाईट म्हणूया. ज्यावेळी आपण सगळ्यांनी हा विषय हातात घेईल, विषय ठरवल, त्या टायमाला गावामध्ये कुठलंही चुकीचं काय होणार नाही. आणि चुकीला चूक फक्त आपण सगळ्यांनी म्हणलं पाहिजे, एवढंच आपण करूया. आणि इथून पुढच्या काळामध्ये जी काय मुलं घेतात किंवा व्यसना करतात किंवा आपल्याच गावातली काय जे मंडळी दारू विकतात त्यांना एक नम्रतेचं आव्हान आहे. व्यवसाय करायला कुठलंही कुणाचं बंधन नाही. ग्रामपंचायत त्याच्या पाठीशी उभा राहायला खंबीरपणे तयार आहे, गाव त्याच्या पाठीशी तयार आहे, त्याने व्यवसाय करून जगलंच पाहिजे. पण मित्र हो, दारूचा व्यवसाय नको. गोरगरिबाची कुटुंब उद्ध्वस्त होतात आणि कुटुंब उद्ध्वस्त होणारा व्यवसाय आपण करायचा नाही. आज ह्या माता भगिनीने घेतलेला निर्णय आपण सगळीजण स्वीकारूया आणि गोरगरिबाची कुटुंब जे आज राख रांगोळी व्हायला चाललेत ते आपण कशी वाचतील, कशी ते स्वतःच्या पायावरती उभा राहील, हे गाव ते असणारी कमिटी आणि सर आपल्या समोर जे असणारं प्रशासकीय अधिकारी, जे प्रशासन उपस्थित आहे, हे भविष्य काळामध्ये आपल्याला सगळ्याला मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त करूया. आणि इथून पुढच्या काळामध्ये पोलीस पाटील त्या कमिटीचे अध्यक्ष असतील, गावातील चार महिला आपण निवडलेल्या आहेत, दहा बारा पुरुष निवडलेले आहेत, असं सगळ्यांनी मिळून म्हणजे जेवढी त्यांची जबाबदारी आहे, मगाशी मॅडमनं सांगितलेलं आहे, माझा पती आला दारू पिऊन, येर बाबान बस रण खारन झोपर, असं जर म्हणत बसलो आपण तर आपल्या पतीला आपण त्या व्यसनापासून कधीही रोखू शकणार नाही, आपल्या मुलाला आपण रोखू शकणार नाही. ज्यावेळी तुम्ही म्हणसाला बाबानू भविष्य काळात त्याला रोखायचं असेल तर मॅडमनं सांगितलेला फॉर्म्युला तुम्हाला सगळ्याला ध्यानात ठेवायचा आहे आणि भविष्य काळात हा सगळा दारूचा व्यवसाय गावातला बंद झाला असं मी डिक्लेअर करतो. आणि आज ह्या वेळेपासून कोणी गावात दारू पिणार नाही आणि दारू विकणार नाही ही अपेक्षा व्यक्त करूया आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे संकेत पाहता आज या दुधेभावी गावामध्ये दारू बंदीच्यासाठी महिला रोडवरती उतरल्या, ग्रामपंचायतीपाशी आल्या, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या पाशी गेल्या आणि आज या दारूबंदीचा ऐतिहासिक निर्णय या गावामध्ये झाला.
शिवाजी डांगे एस जी डेकोरेटर्स यांच्याकडून सुद्धा बक्षीस शंभर रुपये आलेलं आहे. महेश सरांनी द्यावं ही विनंती. अभिनंदन बाळ.
सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि माझ्या समोर असणाऱ्या सर्व माझ्या माता भगिनी, मगाशी सरपंचांनी तुम्हाला माझी ओळख करून दिलेली आहे. मी एक महिना झाला आपल्या ढालगाव सर्कलमध्ये सर्कल ऑफिसर म्हणून हजर झालेले आहे. खरोखर मला अतिशय आनंद वाटतो की गावामध्ये हा एक खूप चांगला उपक्रम, विधायक कार्यक्रम होत आहे. सर्वांनी मला वाटतं इथं माता भगिनी जरी सोडल्या तर बऱ्यापैकी सर्वांना राम गणेश गडकरी यांचे एकच कन्या हे नाटक माहीत असेल आणि ते एकच कन्यामुळं आपल्या आयुष्याची कशी नासाडी होते, आपला संसार कसा बरबाद होतो हे त्या नाटकामध्ये सांगितलेलं आहे. खरं तर व्यसन ही आपल्या संसारिक जीवनाला लागलेली कीड आहे आणि यामध्ये या ताईंचं मला विशेष कौतुक करावं वाटतं आणि खूप अभिमान वाटतो एक महिला म्हणून की आपल्या असं स्त्रीला म्हटलं जातं, मनुस्मृतीनं म्हटलं होतं, न ही स्त्री स्वातंत्र्य पाहती, पण आता काळ बदलत चाललेला आहे. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून स्त्री काम करते. स्त्री आता आपलं नाही तरच सबला झालेली आहे. एक पुरुष शिकला तर तो फक्त स्वतःपुरता विकास करतो, पण एक स्त्री जर घरात शिकलेली असेल, ती सुशिक्षित असेल आणि खऱ्या अर्थानं जर ती संस्कार देणारी असेल तर दोन घरांचं कल्याण होतं, सासर आणि माहेर. आपल्या समोर याचं मूर्तिमंत असं उदाहरण आहे, ते म्हणजे मा जिजाऊसाहेब यांनी आपल्या चांगल्या संस्कारांनी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज दिले आणि यांच्यामुळे आपण साधारणतः साडेतीनशे वर्ष आपल्या सर्वांच्या अंगावरती खऱ्या खऱ्या नाचणारी जी सुलतानी राजवट होती ती छत्रपती शिवरायांनी उलटवून टाकली आणि खरोखर आपण या मा जिजाऊचेच वंशज आहोत. म्हणूनच आज आपण हा अतिशय धाडसी निर्णय घेतलेला आहे. आपल्यामध्ये जे रक्त आहे ते जिजाऊ मातेचं असेल, सावित्रीबाईंचं असेल, अहिल्या मातेचं असेल, रमाई मातेचं असेल, हा इतका जाज्वल्य असा इतिहास, याचा वारसा आपल्या- आपल्याला लाभलेला आहे. आणि फुल फुलाची पाकळी म्हणून जो तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे तो खरंच अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि मला हा जो या भगिनींनी घरातून बाहेर येऊन चूल आणि मूल याच्या पलीकडे हा जो निर्णय घेतला, ज्यावेळी एखादी कृती घडत असते समाजामध्ये त्यावेळी आपल्याला ती कृती दिसते, पण त्याच्या पाठीमागे बराच त्रास, वेदना सहन केलेले असतात, बरीच मनाची ढवळाढवळ झालेली असते, त्यातून ती व्यक्ती सफर झालेली असते आणि त्यावेळेस एखाद्या क्रांतिकारी निर्णयाचा उगम होतो. आणि या दुधेभावी गावात देखील असंच काहीतरी व्यसनाने घर संसार होरपळलेले आहेत आणि म्हणूनच या माता भगिनींनी हा निर्णय घेतला. मला वाटतं आता ही सर्व जबाबदारी पुरुष मंडळींची आहे की आपली पत्नी, आपली आई, आपली मुलगी, आपली बहीण जर आपण व्यसनाधीन होऊ नये म्हणून जर प्रयत्न करत असेल तर हे तुमच्या प्रेमापोटीच करते, हे संसारासाठीच करते. आणि आता यामध्ये पुरुषांची जबाबदारी जास्त वाढली असं मला वाटतं, कारण पुरुषांनी आता महिलांनी ही जी दारूबंदी चळवळ सुरू केलेली आहे याला साथ देण्याचं काम हे पुरुष मंडळींचं आणि विशेषतः युवा पिढीचं आहे. कारण आजकाल आपण बघतो या मोबाईलच्या युगामध्ये युवा पिढी ही जास्त व्यसनाच्या आहारी गेलेली आहे. म्हणूनच पुढची आपली जी आपल्या देशाची जी धुरा आहे ती संपूर्णपणे या युवा पिढीच्या खांद्यावरती आहे. म्हणून युवा पिढी जर निर्व्यसनी असेल, सुशिक्षित असेल, संस्कारित असेल तर नक्कीच आपला हा देश, आपलं गाव, पर्यायाने आपला तालुका, आपलं राज्य सर्व काही सुजलाम सुफलाम बनेल. आणि हे जर खरोखर आपल्याला आपल्या क्रांतिकारकांच्या स्वप्नातला भारत परत यावा असं वाटत असेल तर आपण सर्वांनी या निर्णयाला, मला वाटतं या निर्णयाच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि याची अंमलबजावणी करावी. मी इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांना महसूल प्रशासनाच्या वतीनं शब्द देते की यामध्ये तुम्हाला जर महसूल प्रशासनाची काही मदत हवी असेल तर मी कधीही कोणतीही प्रशासनाचा एक प्रतिनिधी म्हणून आपल्याला मदत करण्यास तयार आहे. इतके बोलते आणि माझं भाषण थांबवते. धन्यवाद.
कोणी काय विकणार नाही अशी शक्यता ही आहे, परंतु काय झालं तर कारवाई करण्याचं हे.
ज्यांच्याशी बोलायचं मला त्यांच्या महिला भगिनी, मला वाटतं नारी शक्ती कोणी ओळखत नाही. आज पहिलं पाऊल उचललं नारी शक्तीनं गावात, खूपच महत्वाचं पाऊल उचललंय आणि असंच पुढे आपण चळवळ चालू आहे. मला वाटतं घरातील महिलाही ही जेवढी तत्पर आहे तेवढं तेवढं सर्वात सुंदर आहे. यापुढे सुद्धा आमच्या माता भगिनी असेच निर्णय घ्यावेत आणि गावात अशाच प्रकारे चळवळ सुरू करावी, जेणेकरून मला वाटतं आपल्या गावात एवढे पुरुष आहेत, कुणीही ठरवून असा निर्णय घेतलेला नाही, पण आमच्या माता भगिनीला हा निर्णय घेतला म्हणून मी त्यांचं मनातून मनातून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दारूबंदीसाठी आज गावानं निर्णय घ्यायचा आहे. जर समजा आपल्या गावातला व्यक्ती दारू विकताना सोडून आज मॅडम आमच्या गावामध्ये साहेब एकही लायसन म्हणजे लायसनीकृत अधिकृत एकही शॉप नाही. जे काय आहेत ते भेसळयुक्त पाऊच मिळतात, ते चाळीस रुपये पन्नास रुपयाला विकले जातात. अशा पाऊचच्या माध्यमातून विक्री केली जाते. मग ते दारू विकतात का विष विकतात काय माहित नाही, आम्ही काय पित नाही, त्यामुळे आम्हाला काय कळायचा संबंध नाही. पण जे पितात आज लिटरली त्या कुटुंबामध्ये संध्याकाळी शांत झोप लागत नाही. म्हणजे बऱ्याच जणांचं माता भगिनीचं फोन येतात, ते जरा पोरगं दमवायले, जरा त्याला सांगा, नाही तर त्याचा बंदोबस्त करा. आज तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि आज आपण गावाने सगळ्यांनी मिळून निर्णय घ्यायचा आहे. जर गावामध्ये एखादा जर समजा आपल्याच गावातला नागरिक जर समजा कोण विकताना सापडला तर त्याच्यावरती गावानं काही निर्णय घ्यायचा. आपण हे गावानं चर्चा करून आता सगळ्या अधिकाऱ्यांच्या साक्षीनं ते निर्णय घ्यायचा आहे. बऱ्याच जणांचं बसलेल्यांचं मत आहे, जर गावात अनधिकृतरित्या दारू विकताना कोण सापडला तर पंचवीस हजार रुपये हे गावदंड घेईल, प्लस त्याच्यावर शासनाच्या नियमानुसार काय असेल ती कारवाई त्या आपल्या विभागाचे पोलीस स्टेशन व एक्साईज डिपार्टमेंट हे कारवाई करतील. जर समजा आपल्या सगळ्याला मान्य असेल पंचवीस हजार रुपये दंड, ही तर सगळ्यांनी आपण हातवर करायचा आहे. गावात दारू विकणाऱ्याला जर समजा आपण जर सापडला तर त्याला पंचवीस हजार रुपये दंड करायचा. ही जर समजा सगळ्यांना मान्य असेल तर सर्वांनी हात वर करायचा तो. आज गाव आजपासून गावामध्ये दारू बंद हे जर सगळ्याला मान्य असेल तर सगळ्यांनी हात वर करायचा. आज जर समजा आजपासून सगळ्याला आपल्याला दारूबंदी, त्या पहिल्यांदा लोकांसमोर उभं राहिलेलं आता दारूबंदी नको का? जर गावचे नागरिक असेल तर त्यांनी यामध्ये सहभाग नोंदवावा असं गावाच्या वतीनं त्यांना विनंती आहे. आणि जर समजा दारूबंदी नको असेल तर त्यांनी नको हा दारू चालू राहिला असं जरी सांगितलं तरी आपण ते तुमचे मत इथे घ्यायला ग्रामसभेमध्ये आपल्याला काय अडचण नाही. तर आज आपण सगळ्यांनी विकणाऱ्याला पंचवीस हजार रुपये आणि दारूबंदी त्याच्यावरती काय असेल ती शासनाची कारवाई, पण पिणाऱ्याला दंड किती करायचा त्याचं मला सांगा आता तुम्ही. पिणारा बी त्यातनं मोकळा राहिला नाही पाहिजे. हा, त्यामुळे पिणाऱ्याला जर समजा कोण कोण चौकामध्ये इथं आला तर पिणाऱ्याला आपण दंड किती करायचा? सगळ्याचं मत असं होतं की पिणारा जर गावात व्यक्ती कोण आला तर त्याच्या गाडीवरून वरात काढून त्याच्याकडनं पाच हजार रुपये वसूल करायचं. ते सगळ्याला मान्य आहे का? मान्य असेल तर हात वर करा. जर समजा विकणारावरती दंड झाला, आता पिणारावरती जर पिणारा कोण असेल तर सगळ्यांनी हात वर करून त्याला समर्थन करायचं आहे. जर तो कोण पिणारा आला तर त्याची गाडवावरून वरात काढून त्याला पाच हजार रुपये आपण दंड घ्यायचा.
ये राहील गाडी गेली.